हॅलो, तर हे तिळगुळाचे लाडू मी काल रात्रीलाच बनवून घेतले आणि हे कसे बनवले ते फुल व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे, एकदा नक्की चेकआउट कराल. तर सध्या ना वेळेचा आणि माझा काही तालमेल जुळत नाही आहे, म्हणून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी कामं करत आहे. तर आज आहे मकर संक्रांती. सर्वात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. तर कुठलाही सण आला की घराची असो की मग देवघराची, थोडीफार जरी साफसफाई केली ना तर आपलं मन आणि घर एकदम प्रसन्न होतं. आणि आजकाल माझ्या पिल्लूला ना बाहेर जाण्याची खूप जास्त ओढ लागलेली आहे, घरात त्याला थांबायचंच नसते. आणि त्याला खायसाठी म्हणून मी मस्त असा उपमा बनवून घेतला आणि मग आपल्या सांगड पूजेची तयारी केली. ही पूजा मी पहिल्यांदाच केली आणि अशा प्रकारे मांडून घेतलेली आहे. तुम्ही कशा प्रकारे पूजा करता ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर त्यानंतर मी तिळगुळाचा लाडू मस्त पिल्लूला भरवला आणि व्लॉग आता मी इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.